नमस्कार, मी Vidhya _ Shelke. आज पुन्हा मला आईला घेऊन हॉस्पिटलला जायचं आहे. आमच्या इकडे पण ना स्वामी समर्थांचं मंदिर आहे. घ्या नवीन वर्षाचं तुम्ही पण स्वामींचं दर्शन. हे आहे आमच्या इथलं स्वामींचं मंदिर.
नाही झालं.
क्लासला निघाले मला का? मी हो बोलले होते रात्री तिला जाऊ म्हणून.
अगं दरवाजा लागला नाही.
नाही लागला ग दरवाजा.
नाही, सुनीताचा. आणि आता आम्ही निघालो आहे हॉस्पिटलसाठी, वाघ एस्टेट ठाणे. चला, पुढचा प्रवास कसा होतोय तुम्हाला दाखवते. आणि
नंतर आम्ही सगळे निघालो वाघ एस्टेट ठाण्याला मुंबई पेन क्लिनिक हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी. त्यानंतर आम्हाला असं होतं की हॉस्पिटलमध्ये गेल्यावर खूप गर्दी असेल वगैरे, पण काही नाही, आम्ही आरामात हॉस्पिटलपर्यंत व्यवस्थित आलो, व्यवस्थित पोहोचलो. पार्किंग वगैरे केली, गाडी पार्क केली आणि हॉस्पिटलमध्ये आलो. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर नंबर लावला, फाईल वगैरे जमा केली. फाईल जमा केल्यानंतर बऱ्याचशा लोकांचं असं होतं की बरं होतं आहे, बरं होतं आहे. खूप गर्दी होती, पण शेवटी हॉस्पिटलमध्ये आल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की होत नाही, कारण की तुमच्या आईच्या कमरेमध्ये खूप जास्त गॅप असल्यामुळे गादी सरकली आहे आणि त्यामुळं काही ऑपरेशन होणार नाही. परत आईला घेतलं आणि निघाले घरी. घरून परत आम्हाला निघायचं होतं गावाकडे. गावाकडे जायचं म्हटल्यानंतर घरी सगळ्यांना फोन केले, भावांना वगैरे सांगितलं आणि मग त्यांना म्हटलं की मी आता आईला घेऊन येते संभाजीनगरला. पण मग भाऊने सांगितलं की नाही, येता येता तू SMBT हॉस्पिटलला आईला परत एकदा दाखव आणि तिकडं ऑपरेशन होत असेल तर मग तिकडे कर, कारण की ह्या डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. ह्याच नाही, मी आत्तापर्यंत जिथे कुठे आईला नेलेलं प्रत्येक ठिकाणी मला एकच रिझल्ट भेटलेलं की तुम्ही तुमच्या आईला घेऊन जिथे चांगलं ऑपरेशन होईल तिथेच करा. घरी आलो, सगळं पॅकिंग वगैरे केली. मग ह्या माझ्या फ्रेंड होत्या त्या भेटल्या. मग परत मावशी येणार होत्या भेटायला आईला, मग त्यांची वाट बघितली. मावशींना <clears throat> भेटलो वगैरे सगळ्यांना. परत मग थोड्या वेळ आम्ही गप्पा मारल्या आणि आम्ही निघालो गावाच्या दिशेला. संभाजीनगरला निघायच्या आधी परत एक होतं की डॉक्टर भेटताय नाही भेटताय, कारण की खूप दुपारून 3-3:30 वाजता आम्ही मुंबई सोडली होती. SMBTला पोचता पोचता संध्याकाळ होणार होती आणि परत असं होतं की गेल्यानंतर डॉक्टर भेटतात की नाही, पण तरी पण म्हटलं चला बघूया, प्रयत्न करूया. रस्त्याने ट्रॉफिकही खूप लागत होती, तरीसुद्धा बऱ्यापैकी मुंबई सोडली. मुंबई सोडून बराच वेळ झाला, ट्रॉफिक लागली.
खाडीच्या ब्रिजच्या अगोदर. त्याच्यानंतरही पुढे थोडीशी ट्रॉफिक लागलेली, पण नंतर म्हटलं काही हरकत नाही. आईला म्हटलं तू टेन्शन घेऊ नको, सगळं व्यवस्थित होईल. पण म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. हळूहळू ट्रॉफिक क्रॉस करत आम्हाला CNG पंपावर पण थांबायचं होतं, कारण की CNG पण भरायचं होता. समृद्धीला लागल्यानंतर परत लवकर CNG मिळाला नसता म्हणून. मग ट्रॉफिक इतकी जास्त होती की इथे कमीत कमी 15 ते 20 मिनटं आमचे ह्या ट्रॉफिकमध्येच गेलं रांगत रांगत. गाड्या लवकर लवकर काही हलतच नव्हत्या. तरी म्हटलं काही हरकत नाही. मग इथून तिथून ट्रॉफिकमधून निघालो आणि पटकन म्हटलं CNG पंपावर जावं. भिवंडी बायपास क्रॉस केल्यानंतर समृद्धीच्या आधी मिस्टरांची गाडी भेटली. त्यांची गाडी भेटली. आरोहीने तिच्या पप्पांना हाय बाय केला. मग त्यानंतर म्हटलं त्यांनाही त्याच पंपावर डिझेल भरायचं राहतं, आपण पंपावर भेटू म्हटलं. आरोहीला सांगितल्यानंतर थोड्याच वेळात आम्ही CNG भरण्यासाठी पेट्रोल पंपावर थांबणारच होतो, कारण की परत असं होऊन जातं की इकडे भेटला नाही भेटला, कल्याण फाट्याला भेटतो आहे नाही भेटतो आहे माहीत नाही. जातानाही खूप वेळेस असं होतं आहे की ऑफलाईन असल्यामुळं गाडी आलेली आहे नाही आहे, ते टेन्शनच असतं CNGच्या गाड्यांचं. त्यामुळं म्हटलं फायनली CNG मिळाला. CNG भरायला गाडी लावली. गर्दी काही नव्हती. माझ्या बाजूलाही टिपरमीट गाडी होती. हे दादा म्हणे, विद्याताई मी तुमचे व्हिडिओ बघतो, तुम्ही इन्स्टावर फेसबुकला जे व्हिडिओ टाकतात ते बंद करू नका. पण म्हटलं नाही दादा, मी आता यूट्यूबला व्हिडिओ टाकते, तुम्ही तिथे येऊन मला बघा. कारण की इन्स्टाला तर काही मला कोणी वाईट कमेंट कधी केली नाही. एवढे 4-5 वर्षापासून मी इन्स्टा वापरत होते तरी. पण गेल्या थोड्याच दिवसापासून मी फेसबुकला व्हिडिओ टाकायचे, पण ते सगळेच मला खूप माहीत नाही फेसबुकची मुळातच ऑडियन्सचं डोकं कमी आहे <laughs> की काय ते काही कळालं नाही. पण ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही. ते दादांना हायबाय केला, ते निघून गेले. मी पेमेंट केलं होतं ऑनलाईन, पण ते झालं नाही. परत कॅश दिली आणि त्यांना सांगितलं तुम्हाला आलं तर तुम्ही मला रिटर्न करा ते पेमेंट. आरोहीच्या पप्पांना भेटलो परत, त्यांनी खाऊ घेऊन दिला <clears throat> आरोहीला आणि आम्ही निघालो समृद्धीला. समृद्धीला लागलो आणि त्यानंतर मग आमचं एवढंच होतं की फायनली आम्हाला डॉक्टर मिळावे, पण 5च्या नंतर बहुतेक तिथे डॉक्टर असतात नसतात माहीत नव्हतं. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे धावपळ करत आम्ही घोटी इगतपुरीला हे हॉस्पिटल आहे, SMBT म्हणून, फुल फॉर्म नाही सांगता येणार मला. तर म्हटलं ठीक आहे, आईचं कंबर नीट होणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं होतं की खूप परेशान आहे ती 8-9 वर्षापासून, म्हणजे 8 वर्ष तर पूर्ण झाले, 8 चालूच आहे की 8 वर्षापासून आई खूप परेशान आहे. मग समृद्धीला आलो. हा आहे बोगदा कसाऱ्याचा, खूप मोठा खूप लाँग बोगदा आहे आणि खूप छान पण आहे आणि खूप लवकर रस्ता कटतो. पण माहीत नाही का आपण जाम झोप येते या रोडला, कितीही झोपलेलं असले ना तुम्ही, जर पॅसेंजर तुमचे हे नसले ना <laughs> म्हणजे बोलणारे तर खूप झोप येते. फायनली आम्ही SMBTला आलो. SMBTला आल्यानंतर आतमध्ये गेलो, आईची फाईल्स वगैरे दाखवली. फाईल दाखवल्यानंतर असं होतं की तुम्ही एमर्जन्सीमध्ये आला आहेत. म्हटलं नाही, आम्हाला पाठवलं, आम्ही आलो. मग त्यांना सांगितलं की नाही मॅम, आम्हाला फक्त डॉक्टरांना भेटायचं आणि विचारायचं ऑपरेशन होतं की नाही होत तिथे. त्यांनी सांगितलं ऑपरेशन काही होत नाही, तुम्ही उद्या या. मग परत तिथूनही निघालो. त्यानंतर म्हटलं चला आता घर जवळ करूया. वडील होते माझे बसवंत पिंपळगावला भावाकडे. वडिलांना घ्यायचं होतं आणि जायचं होतं परत संभाजीनगरला. फायनली नाशिक रोडला लागलो, नाशिकला आलो. नाशिकवरनं बसंत पिंपळगावला जायचं होतं. बसवंत पिंपळगावच्या रोडला लागलो. अख्खं नाशिक क्रॉस करून दिलं, टोलनाका क्रॉस केला आणि म्हटलं अगोदर आता CNG भरावं. CNG संपला होता. लाईनीत लागले, CNG भरला. CNG भरून झाल्यानंतर परत आम्ही म्हटलं की आता जेवढं लवकर होईल. वडिलांचे कंटिन्यू कॉल चालू होते, कधी येते आहे, कधी येते आहे, कधी येते आहे, कधी येते आहे. कारण की वडिलांना काही करमत नव्हतं, आईचं ऑपरेशन कॅन्सल झालं म्हणून. मग निघालो परत भाऊच्या घरी. घरी आलो. हा आहे आमच्या घरातला रोनाल्डो, खूप लाजतो. वडिलांना विचारलं तब्येत वगैरे कशी आहे, ते म्हटले खूप.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye.